नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. Rahul Gandhi परदेशात गेल्याच्या नंतर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय करत असतील तर आपल्या देशाला शिव्या घालणे, आपल्या देशाची बदनामी करणे, आपल्या देशाची प्रतिमा हनन कशी होईल याच्यासाठी प्रयत्न करणे. ही मानसिकता नेमकी काय समजून घ्या. आम्ही कालही Video केलेला होता, या आधी सुद्धा Video केलेला होता. आणि राहुल गांधी जेव्हा परदेशात जाऊन U S A, United States of America, तसं युनायटेड स्टेट्स ऑफ भारत किंवा युनायटेड स्टेट्स ऑफ इंडिया कसं आहे, युनियन ऑफ स्टेट कसं आहे, असे सगळे त्यांनी मुक्ताफळं उधळलेली होती. संविधानावरती हल्ला मोदी आणि अमित शहा संघ कसा करतायत हे सगळं सांगितलं होतं. आणि आता त्यांनी पुन्हा एकदा दुसरं जे वक्तव्य केलेलं आहे फार आक्षेपार्ह आणि भयानक आहे. भारतामध्ये अल्पसंख्याक कसे असुरक्षित आहेत हे सांगत असताना समोरून प्रश्न विचारणारा जो विद्यार्थी होता तो शीख होता, तरुण तो, आणि त्याला उत्तर देताना ते असं म्हणाले की शिखांची अवस्था भारतामध्ये कशी आहे की ते पगडी घालू शकत नाहीत, कडं पहनू शकत नाहीत, गुरुद्वारात जाऊ शकत नाही. त्यांचं वक्तव्य उपलब्ध आहे, त्याच्यामुळे मी पुन्हा इथे वापरत नाही वेगळं. आता किती खोटारडेपणा आहे मला तुम्ही सांगा. हे राहुल गांधी स्वतः आत्ता जेव्हा त्यांनी भारत जोडो ही यात्रा काढली होती तेव्हा त्यांनी स्वतः ती शिखांची पगडी घातलेली होती. या भारतामध्ये फक्त असा एकच कालखंड आहे, इंदिरा गांधींच्या हत्येनंतर Delhi मध्ये तीन हजारच्या पेक्षा जास्त, तेहतीसशेच्या जवळपास शिखांच्या हत्या झाल्या होत्या. तेवढा एकच कालखंड आहे की ज्या काळामध्ये शिखांना भीती प्रचंड प्रमाणामध्ये धडकी भरलेली होती उरामध्ये. त्यांनी आपली पगडी काढून ठेवली, कडे काढून ठेवले, जेणेकरून आपली ओळख दिसू नये म्हणून. आणि त्याला जबाबदार परत हेच राहुल गांधी यांची Congress आहे. त्या शिखांच्या जो नरसंहार झाला, तेहतीसशे इतक्या जवळपास सगळ्या हत्या झाल्या, त्या कालखंडामध्ये जे नेते समोर होते, Sajjan Kumar, Jagdish Tytler, H K L Bhagat, Kamal Nath, या सगळ्यांना Congress ने प्रतिष्ठा दिली, पदं दिले, मुख्यमंत्री पद दिले, मंत्री पद दिले, सगळं दिले. आणि तीच Congress आज त्याच राहुल गांधीच्या तोंडून असं बोलते आहे की शीख भारतामध्ये असुरक्षित आहेत. हे ढोंग बघा किती भयानक आहे ते. आणि नेमकं हे इतकं सोपं नाहीये. मी हे विषय पुन्हा पुन्हा तुमच्या समोर ठेवतोय ते ह्याच्यासाठी नाही की काहीतरी प्रतिक्रिया द्यायची म्हणून, किंवा ह्याच्यातलं राजकीय पण बाजूला ठेवा. त्यांचं जे काही मोदीशी भांडण आहे राजकीय भाजपशी, आणि त्याचा उद्या पराभव करतून हे समजा येतील सत्तेवरती असं समजूत आपण, किंवा आत्ता ज्या राज्यांमध्ये निवडणुका होत्या त्या राज्यांमध्ये Congress सत्तेवर येईल असं समजूत. मुद्दा इतका नाहीये साधा.
आता जेव्हा की खालिस्तानी चळवळ पुन्हा एकदा जिवंत करण्याचे सगळे प्रयत्न चालू आहेत, कॅनडामध्ये बसून हे सगळे जे खालिस्तानी आतंकवादी आहेत ते कशा पद्धतीनं त्यांनी त्या कृषी आंदोलनामध्ये पण आग लावण्याचा प्रयत्न केलेला होता. मोदींचा जो काही ते त्यांचा सगळा ताफा होता मोटारींचा, तो पंजाबमध्ये अडवला गेला होता, मागच्या निवडणुकीच्या आधीची गोष्ट आहे. हे सगळं समोर आहे. आणि आता जेव्हा की काश्मीर पूर्णपणे तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर थंड पडलेलं आहे, तेव्हा जर उचकवायचं कुठून, तर त्यातला पहिला भाग होता की खालिस्तान्यांना उचकून द्यायचं, म्हणजे परत एकदा भारतामध्ये अस्वस्थता तयार होईल. दुसरा भाग होता D M K, Liberation Tigers of Tamil Eelam, L T T E, याचं पूर्णपणे सगळं नेस्तनाबूत झाल्याच्या नंतर त्या लोकांच्या मनामध्ये भावना तमिळ लोकांच्या मतामध्ये वेगळेपणाची निर्माण करायची. डी एम केच्या नेत्यांनी काय आणि कसे वक्तव्य केले आणि त्याला पोषक अशी सगळी वक्तव्य Congress च्या नेत्यांनी केलेली आहे. उत्तर दक्षिण फोडाफोडी करायची, खलिस्तानवाद्यांना पुन्हा एकदा बळ द्यायचं. आणि हे करत असताना राहुल गांधींचा बदमाशपणा हा आहे की ते चायनाचं कौतुक करायला लागले, जेव्हा की आपल्या विकासाचा दर हा चायनापेक्षा जास्त आहे. गेल्या पाच वर्षामध्ये म्हणजे विशेषतः कोरोनाच्या नंतरच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चीनमधली अर्थव्यवस्था चौपट होत गेलेली आहे. त्या काळामध्ये म्हणजे अडचणीत आली, चौपट म्हणजे चार पटीनं वाढली असं नाही, चौपट होणे जो आपल्याकडे शब्द येत असं, आणि उलट नेमकं आपली अर्थव्यवस्था वेगळ्या अर्थाने चौपट झालेली आहे. दोन्ही विरुद्ध दिशेला उभे आहेत. आणि हे राहुल गांधी ठरवून ठरवून अमेरिकेच्या भूमीवर जाऊन काय प्रचार करतायत? भारतामध्ये अल्पसंख्य म्हणजे शीख हे कसे असुरक्षित आहेत, त्यांना भीती कशी वाटते आहे आणि आपण मागे कसे पडलो, हा म्हणजे बेकारीचा जो प्रश्न भारतामध्ये आहे तो प्रश्न चायनामध्ये कसा नाही आणि बाकीच्या देशाचे ते नाव घ्यायला लागले. ठरवून ठरवून परत एकदा पंजाबमधले जे सगळे खालिस्तानी आहेत त्यांना ह्या सगळे जे एलिमेंट आहेत परदेशामधून त्याला पाठिंबा देणार आहेत, त्याच्या तालावरती नाचून आपल्या देशामध्ये अस्वस्थता तयार करणे. दक्षिणेच्या लोकांची मानसिकता कर्नाटक त्यांच्या हातामध्ये आहे, म्हणजे दक्षिणेतले चारही राज्य ह्या सगळ्या राज्यांमध्ये वेगळी भावना, म्हणजे तेलंगणा त्याच्यामध्ये यांच्याकडे आहे, कर्नाटक यांच्याकडे आहे, तमिळनाडूमध्ये डी एम के आहे आणि केरळमध्ये डावे आहे. जाणीवपूर्वक ठरवून ठरवून भारताच्या विरोधातली भावना बाकीच्या उत्तर भारतातली तयार करणे आणि त्याला खतपाणी घालणे हा असा तो डाव आहे. त्याच्यामुळे राहुल गांधी जे बोलतायत ते फक्त तात्पुरतं नाहीये किंवा कशावरची रिॲक्शन नाहीये, तुम्ही लक्षात घ्या. आणि हे पुन्हा पुन्हा का सांगितलं जातंय, का युनियन ऑफ स्टेट म्हणून सांगितलं जात आहे, म्हणजे प्रत्येक राज्य स्वतंत्र कसं होऊ शकतं हे तुम्ही काडी लावून द्यायला लागलं. ही वारंवार आम्ही मांडणी करत आलेलो होतो की संपूर्ण भारत हा एका सूत्रानं बांधलेला आहे.
अगदी पुराणातले पासूनचे सगळे संदर्भ आहेत, त्याच्यामध्ये ही अशी वेगवेगळी राज्य सांगितलेली नाहीयेत. भाषिक काही फक्त प्रदेश फक्त त्याला आपण वेगळे म्हणू शकतो. आताच्या राज्यांची नावं आधीची नाहीयेत. अतिशय संपन्न असा आपला जुना सगळा वारसा आहे. एका ठिकाणचे कलाकार दुसऱ्या ठिकाणी जाऊन शिल्प करत होते. म्हणजे इथे अजिंठा वेरूळची लेणी काही इथल्या कलाकारांनी कोरली असं नाही, किंवा या ठिकाणी देवगिरीच्या किल्ल्यावरती शारंगदेव जे काश्मीरमधले होते इथं येऊन त्यांनी संगीत विषयक संगीत रत्नाकर हा ग्रंथ लिहिला, ते काही इथले होते असं नाही. ओडिसातले कलाकार इथे आले, त्यामुळे त्यांच्याकडच्या ओडिसी नृत्यातल्या मुद्रा इथे वेरूळच्या कैलास लेण्यामध्ये आणि बाकीच्या ठिकाणी दिसतात. याचं कारण काय आहे? प्राचीन भारतामध्ये ही सगळी देवाणघेवाण चालू होती. आणि इतकंच नाही, व्यापाराच्या संदर्भातल्या इथं इथल्या पितळखोरा लेणीमध्ये जे शिलालेख आहेत ते गण ह्याच्या म्हणजे काय अत्तराच्या व्यापाऱ्यांनी ज्यांचा रोमशी व्यापार होता जाण्या येण्याच्यासाठी म्हणून त्या ठिकाणी म्हणजे त्यांचं रेस्ट हाऊस हे समजा ते अशा त्या लेण्या कोरलेल्या आहेत, त्याला त्यांनी धन दिलेलं आहे. इतकं सगळं आदान प्रदान देशाच्या अंतर्गतच नव्हे तर परदेशाची असलेला असा तो भारत देश, आणि तुम्ही त्याला सांगता की युनियन ऑफ स्टेट, हे सहज होत नाहीये, तुम्ही लक्षात घ्या. किंवा आता शिखांच्या बाबतीमध्ये बोलणं, तुम्ही कुठला तरी असा शीख बघितला का तुमच्या पाण्यातला, तुमचा मित्र, तुमच्या ओळखीचा, की जो म्हणतोय की मला पगडी घालणं शक्य नाहीये त्याच्यामुळे मला आता हे करावं लागतंय म्हणून? म्हणजे इतकं तर ह्यांचं सगळी खोटारडेपणा आहे. म्हणजे काय म्हणतात, सराईत गुन्हेगार जसा असतो ना तसा हा सराईत खोटारडा आहे. राहुल गांधीचा यासाठी कडक शब्दात नुसता निषेध नाही, यांच्यावरती खटला दाखल व्हायला पाहिजे. तुम्ही खोटी गोष्ट, आणि तुम्ही जेव्हा की विरोधी पक्ष नेते आहात, तुम्हाला कॅबिनेट मंत्र्याचा सगळा प्रोटोकॉल आहे, एका संविधानिक पदावरती तुम्ही जबाबदारी तुमच्या अंगावरती असताना तुम्ही अशी वक्तव्य करता की जी खोटी आहेत. समजा देशहितासाठी म्हणून तुम्ही कटू का असेना सत्य जर बोलला तर ते समजून तरी घेता येऊ शकेल. तुम्ही धादांत खोटं बोलतायत आणि तुम्ही देश विघातक असे ठरवून ठरवून गोष्टी करतायत, हे आक्षेपार्ह मुद्दा आहे. दुसरी भयानक गोष्ट अशी की राहुल गांधी यांना आता असं वाटतंय की ह्या देशामध्ये राहण्यात काही मतलबच नाही. आता ह्यांचा भयानक ढोंगीपणा बघा कसा आहे ते. ते रोहिंग्या मुसलमान म्यानमारमधून निघाले, त्यांना बांगलादेश असलेला मुस्लिम देश प्रिय वाटला नाही, बाकीचे पन्नास साठ काहीतरी सत्तावन्न मुस्लिम देश आहेत ते प्रिय वाटले नाहीत. बाहेरच्या लोकांना भारतामध्ये येऊन राहायचं आहे आणि तुमचे लाडके असलेले प्रशांत भूषण त्याची सर्वोच्च न्यायालयात केस घेऊन जातात त्या रोहिंग्या मुसलमानांची, यांना इथं राहायला संधी द्या, आणि तुम्ही इकडे सांगता की इथं अल्पसंख्याकांसाठी भीतीचं वातावरण आहे. अरे मग हे बाहेरचे मुसलमान इथं कशासाठी यायला लागलेत?
जर भारतामध्ये अल्पसंख्याकांसाठी अतिशय खराब असं वातावरण होतं, त्यांच्यामध्ये डर का माहोल आहे असं जर तुम्हाला म्हणायचं होतं, तर हे बाहेरचे मुसलमान इथं यावेत म्हणून तुम्ही वकिली कशाला करायला लागलात? तुम्ही खरं तर असं आंदोलन करायला पाहिजे होतं, इथले सगळे जे अल्पसंख्याक आहेत त्यांना बाहेर पाठवत म्हणून, कारण की ते इथं असुरक्षित आहेत. ह्यांचा हा जो खोटारडेपणा आहे, हा जो यांची भयानक म्हणजे देशविघातकी वृत्ती आहे, तिथे आमचा आक्षेप आहे. एकीकडे तुम्ही ह्या रोहिंग्या मुसलमानांच्या केसेस चालवता कारण की त्यांना भारतामध्ये यायचे म्हणून. पश्चिम बंगालमध्ये तुमच्या इंडिया आला आघाडीचे घटक असलेल्या ममता बॅनर्जी त्या रोहिंग्यांना आपल्याकडे येऊन इथं वसवण्याची पूर्ण संधी देतात, मतदान कार्ड त्याचे तयार करून देतात, इलेक्शन कार्ड. आणि दुसरीकडे तुम्ही असं परदेशामध्ये जाऊन म्हणता की या ठिकाणी अल्पसंख्याक असुरक्षित आहेत. दुसरं अजूनही त्याच्यातला मुद्दा म्हणजे शीख हे वेगळे कसे आहेत हिंदूंपासून, कसं काय वेगळे आहेत? भारतामध्ये जी नऊ दर्शनं सांगितलेली, सहा दर्शनं जी आहेत जी वेद मानतात आणि नऊ तीन दर्शनं जी आहेत न्याय, त्याच्यामध्ये बौद्ध आहे, चार्वाक आहे आणि जैन आहे. सहा दर्शनं न्याय, योग, सांख्य, वैशेषिक, पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा ही सहा दर्शनं, ही जी आस्तिक दर्शनं आहेत आणि ही तीन दर्शनं जी नास्तिक दर्शनं आहेत, या नऊ दर्शनाच्या शिवाय कुठलाही पंथ, कुठलाही काय म्हणता येईल त्याला समाज वेगळा नाही. सगळेच्या सगळे हिंदू, त्याच्यामध्ये जैन आले, त्याच्यामध्ये बुद्ध आले, त्याच्यामध्ये शीख आले, त्याच्यामध्ये सगळे आले, त्याच्यामध्ये लिंगायत आले, त्याच्यामध्ये बसवेश्वराचे अनुयायी आले, सगळे आले. हे सगळेच्या सगळे ह्या नऊ दर्शनामध्येच बसलेले आहेत. हे पूर्ण तात्विकदृष्ट्या आपल्याकडच्या अभ्यासकांनी, विद्वानांनी गेले दोन अडीच हजार वर्षांपासून समजून सांगितलेलं आहे. त्याचे लेखी पुरावे म्हणा, पुस्तकं म्हणा, ग्रंथ म्हणा, तात्विक चर्चा म्हणा, सगळं उपलब्ध असताना बिनधास्तपणे तुम्ही असं सांगता की शीख हे वेगळे आहेत. शीख वेगळे कसे ठरतील? लिंगायत वेगळे कसे ठरतील? किंवा महानुभाव पंथ या Maharashtra मध्ये तो वेगळा कसा ठरेल? या सगळ्यांना पंथ उपपंथ असं म्हटलेलं आहे. मूळ जी सनातनची जी चौकट आहे त्याच्या बाहेर कोणीही नाही. आणि हे सगळं माहीत असताना, समोर पुरावे असताना, अभ्यासकांनी लिहून ठेवलेलं असताना, आणि एक दोन वर्षातली नाही, अडीच हजार वर्षाची, तीन हजार वर्षाची परंपरा आहे ऋग्वेदापासून ते अगदी आत्ता आत्तापर्यंत, आणि तरी तुम्ही असं सांगता बिनधास्तपणे की शीख हे वेगळे आहेत. राहुल गांधींच्या ह्या वक्तव्याचा अतिशय कडक असा निषेध, त्यांच्यावरती तर खरं तर अधिकृतरित्या खटलाच दाखल केला पाहिजे. त्याच्याशिवाय हे किंवा असे वक्तव्य करणारे लोक वठणीवर येणार नाहीत. इथेच थांबूयात. धन्यवाद.